रे कोण आले रे? कोण आले रे? कुठली आत्या आली? आ कुठली आत्या आली रे?
फेमस आहे ती पणजी आत्या.
पजे आत्या म्हणते, बघितलं का? तू कुठं चालला बूट घालून? मग कशाला घाल तू?
उभं घालतो म्हणा.
घालू नको. पजे इकडे, पजे इकडे ना, ये ना लवकर.
नाही रे,
अगं ये ना, प्लीज ये ना, माझं एक काम आहे तुझ्याकडे. ये ना प्लीज, ये ना प्लीज, ये ना. माझ्या बघा, ये ना, पैसे दे ना,
नाही रे पैसे मलाच दे, झेर खायला पैसे नाही.
दे ना. बघा गाईज, जे खायला मी देते, खर्चायला तू देणार.
पोरगं दिदे,
ए
काय ए!
पोरगं पडलं असं बघ आता.
तू तू- तुला लय बडवीन मी. कसं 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 आला रे? बडू बडू तुला बडू.
बाबा येते त्याला दाखव का सिस्टर कड.
आता नाकच दाबीन असं.
ये आला बाबा, आला बाबा, आला बाबा, ये आला.
चल दाखव, चल घरात. पजा आत्याकडे भाऊ आहे, चल तुला दाखव. चल. पोरग न पडला असतं इथं, आगाऊपणा करते नुसतं पोरग.
ए सोडे त्याला.
छोले मला नाही, तुला बडवीन मी छोले मला म्हणल्यावर.
ए बाबा, ए लय उशीर माझं बाळ,
चल चल रे नकट्या, चल चल चल.
माझं बाळ उशीर बाबा,
पजा आत्याकडे भाऊ आणलाय, दाखव तुला बॅग मध्ये. चल ना, चल ना लवकर चल. चल लय बडवीन तुला.
लय लय उशीर माझं बाळ.
दे ना ग, दे ना प्लीज, दे ना, दे ना.
नाही गप्प, पैसे नाही,
हाय गाईज, हो का गाईज, ही बारकी बहीण आहे आणि मी मोठी बहीण आहे.
पैसे नाही.
हो का गाईज, बघा कोण मोठं आहे आणि कोण बारकं आहे त्यातलं ओळखा. पण हिला नाकच नाही हो, मला जरा हाय पण हिला नाकच नाही हो.
जा जा जा, जेवायला आण जा.
जायचं काय जायचं आता काय करू? जेवायला डायरेक्ट? हा हा डायरेक्ट जेवायला.
वरना जीने में गम हर बहार.
गाणं सुरू झालं इकडं तर बाई आता काय जीने में गमच, जीने में गम गाणं सुरू झालं.
तो पजी आत्या.
ऐ,
ए जाते जाते जाते.
चल खाली. चांद एक जमान पडशील नाही बाबा.
नाही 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 नाही.
ए, चल रे खाली चल.
ए बाबा,
बाप बडवल तुझं येऊन आम्हाला
कोण वाजवते का?
बडवताय बाप येऊन.
चल रे
ए बाबा, ए ले बाबा, ए लय हुशार आहे, लय हुशार आहे, लय हुशार आहे बाबा.
बुटा बाबा आलाय, ह्याला घेऊन जाऊ दे मम्मी. चल रे मम्मी आतमध्ये चल रे, लवकर लवकर चल आतमध्ये चल.
आम्हाला बी नाही दिले, ह्याला बी नाही दिले.
मम्मी मम्मी लवकर लवकर चल मम्मी, मम्मी लवकर चल,
ए लय हुशार आहे बाबा, लय हुशार आहे बाबा, ए लय हुशार आहे.
मम्मी लवकर चल, चल मम्मी, मम्मी चल, चल मम्मी, ह्याला घेऊन जाऊ दे. बुटा बाबा आला, ह्याला घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे बुटा बाबा.
काहीतरी येड्यात काढायचं उगं त्याला आपल्याला. माझ्या हाताला सांग रे जाऊन लवकर.
घरात बसे बाबा, कुठं बाबा मारायला तुला घेऊन जायला, घेऊन जाऊ दे तुला, घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे तुला, घेऊन जाऊ दे तुला, घेऊन जाऊ दे जा.
दे बाबा आलाय.
कसं बडवतो त्याला, बुडा बाबाला कसं बडवतो तू दाखव तिथं.
दाखव ना कसं पडवतो रे बुडा बाबाला.
ए, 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 ए.
चल गं बाई सोनं माझं. काय पाहिजे? पजा त्याच्या बॅगचं सगळं पाहिजे गं तुला. काय पाहिजे रे बाबा? काय ते पाहिजे? काय ते पाहिजे? पजा आत्याला चांगले चांगले पजा आत्याला चांगले. काय पाहिजे? काय तू पाहिजे? घे की मग. बघा की मागताना हे पाहिजे मला, हे पाहिजे म्हण. काय पाहिजे तू? लालाचं आहे का लय सगळं? हा कुणाच्या लाडाचा आहे तू?
हम सनम
<laughs> आता बरं म्हणते माझ्या नाही तो म्हणते मी मम्मीच्या लाडाचा आहे म्हण. नाही कलायचं तिकडे.
जिंदगी का पता जानू.
हो गाईज ठेवा, हो गाईज, गाईज ठेवा हो गाईज.
काढू काढू थांबा गाईस, गाईस द्या गाईस, कुठे आहेत ते गाईस, गप्प बसा गाईस.
ती माझी बारकी बहीण आहे गाईज आणि मी मोठी बहीण आहे गाईज. दिसत नसलं तरी हाय गाईज मोठी मी. आणि चल आणि चल देतो, चल सोनार माझी देते. चल नटा तिकडे उठा. चलो बाय. नक्की हाक माझी आयो उठावी ना त्याला. येते आता. अच्छा आता काय करते बघ. घे लवकर पैसे आता तुम्ही, घे लवकर, घे लवकर.
हे नको त्यांना काढतंय हे, काल परवा दिवशी काढत होता.
नुसता डबा दे ना
नाही हे ठेवायचंय, डब्बा देऊन काय दे ग.
तुला. नुसता डबा देऊ, दुसरा देऊ डबा, दुसरा देऊ डबा. थांब तू इथं थांब, मी आले. पाहिजे त्याला पकडती पडते बघ पोरग. थांब मी देते. माझं एक बिघडलेलं हेडफोन त्याला देऊन टाकते आता.
आता ते बंद कर. बंद झाल्यावर मग काय करायचं?
धर ग, धर आहे.
पप्पा देणार का पप्पा तुझा? तुझा पप्पा देईल का? तुझा पप्पा देईल का पैसे? पप्पा देईल का तुझा पैसे? सांग ना.
काय म्हणते रे पजा आता?
ए पप्पा नाही देणार पैसे. बघ असं काढायचं, बघ असं थांबाय बघ.
लय आमच्या लाडाचं बरं का लेकरू, लय लाडाचं आहे. दे पाचशे रुपये.
हा जा उठ इथून. तरीच म्हणलं लय गोड बोलायला लागली तुम्हाला.
लय आमच्या लाडाचं बरं का लेकरू, लय लहान आहे बरं का आमचं सगळ्यात.
भांडकुदळ. किती पण तू गोड बोलली तरी नसतं देत मी पैसे तुला, लक्षात ठेव.
दे पाचशे रुपये दे ना,
पैसे अरे एक रुपया नाही तुझं काय आपलं.
दे ना, मला पार्लरला जायचंय मुंबई.
सांग पिल्या, एक रुपया नाही म्हणा.
सांगा हो गाईज हिला, सांगा गाईज.
बजा आलाच नाही बघ आज.
वैतागला असेल ते तुझ्या नादी लागून.
बघा गाईस काय म्हणती, व्हिडिओ ब्लॉग काढून तू त्याला वैताग दिला म्हणून तो आला नाही म्हणती.
हम्म. मला ताप आला ना पिल्या, मला ताप आलाय ना पिल्या.
पिल्याला असं बसव पाहिजे, असं बसव ना तू, कार्बन कॉपी दाखवू आपण, असं कर ना पिल्याला, असं कर, असं कर.
बघा बघा रे,
बघा गाईज पिल्या कुणासारखा दिसतोय <laughs> बघा नीट बघा गाईज.
मी आहे ना. हा बघ लवकर
नाही इकडे बघ, वर बघ, वर बघ, तू कुणासारखा दिसतो बघ, वर बघ, हो बघ तिकडे बघ ब्लॉग मध्ये बघ ना,
बघ ना,
बघा इकडे बघ समोर, पिल्या कुणासारखा दिसतंय, कुणासारखा दिसतोय पिल्या आमचा, कमेंट करून नक्की सांगा बरं.
बघ बघ
हा बघा ही ही नक्की दोन पार्टी आहेत, ही नक्की पार्टी,
बघ कशी बोलते बघ, बघ कशी बोलते बघ.
ए नक्की पार्टी. मामा पिल्या कुणासारखा दिसतोय का?
बया ती पजी ती सारखी दिसते.
हा ना बघा माझा भाऊ आणि ही ही आणि ही नकट ही पोरग. बघू हाय गाईज, हाय गाईज, अग अग बघ ना इथं
गाईज बोल, हाय गाईज, हॅलो गाईज. हे बघा बंद पड, उठा चला.
ही नकटी गँग बघा हो गाईज. सर इकडे बाई.
काय कसं करायचं आता बघ बाबा तू.
हाय ग,
तोडून त्याला बंद झालंय का ते तुझं? हे धर,
झालं का मम्मी स्वयंपाक झाला? भूक लागली ग मला आज लई. हिला जरा सांगा हो गाईज, हिला म्हणलं जरा माझ्या संग व्हिडिओ बनवत जा. कुठे गेली हो गाईज ही नक्की पोरगी? थांबा दिसी ना जरा, इकडं बघ तू जरा, तिला सांगा हो जरा गाईज, रील बनवत नाही, व्हिडिओ बनवत नाही हो गाईज माझ्या संग.
तेवढंच काम आहे मला. तुझ्यासारखं तुझ्यासारखं घरी असते का मी? तेच म्हणलं तुझ्यासारखं घरी आहे का मी?
हम्म तुझ्यासारखं माझ्यासारखं कोण ड्युटी करेन का गाईज? तीन शिफ्ट मध्ये करते.
ए
आणि ही शिमडी बघा एक दिवशी रील काढायला नको म्हणती.
पगार किती आहे तेरे को?
दस लाख रुपये.
हा असो ए घे ना.
जाऊ दे आता, काय फायनान्स वाले शेवटी होय, इन्कम खाणारच तुमच्या लोकांचा. तुम्ही वापरता ना क्रेडिट कार्ड, मग तुमचं बघा ही ही बघा ही मॅडम ही तुम्हाला फायनान्स मधनं फोन करते. कुठलं फायनान्स आहे तुमचं?
चल फायनान्स नाही, बँक आहे,
कोणतंही पण सांग ना.
आरबीएल.
हो का हो का हो का आरबीएल बँकेतनं रिकव्हरीसाठी फोन आला की बघा
गप ना. ए चल चल उठ उठ चल उठ उठ चल.
बघा ही मॅडम आहे तुम्हाला पैसे मागते, आरबीएल बँकेतनं फोन करते बघा. फायनान्स मध्ये येते, रिकव्हरीचं काम करते आरबीएल बँक.
जाते मी, सरक चल जाते मी. डब्बा दे डब्बा दे, आजीला डब्बा देऊ दे. हा दिल तुझे चाहता एक जमाने
चटणी कशी झालती गाई? अय गाय, चटणी कशी झालती?
आमची मम्मी पण हळूहळू गाईज गाईज म्हणायला लागली.
मला नाही आवडलं गाईज, पण
नाही आवडलं का? तुम्ही असं शेण खाता माहित आहे, चांगलं झालं तरी.
गाईज गाईज तिखट नव्हती झाली मला ना.
ग बस, ती मिरच्या कशा जायच्या म्हणून तुला म्हणलं होतं चटणी, मी माझं मन केलं तर जरा चटणी टाकावं.
टाकायची ना मग.
हे हे नको म्हणले ना भाऊ.
नाही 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 नाही, हिला काय सांगितलं ना ही उलटच करते तुला माहिती.
गप ना, थोडी चटणी टाकली असते ना बरोबर टेस्ट लागला असते.
आता मी बघायला आली आहे का?
जाऊ द्या गाईज, आता काय
हम्म मी म्हणलं होतं थोडी चटणी टाकू, नाही म्हणली हिरव्याच नुसत्या मिरच्या तिथे.
जेवणावरनं भांडणं चालू आहेत, स्वयंपाकावरनं, आणि इथं वेगळंच चालू आहे ह्याच शेंबड्याचं, त्या नकट्याचं. आता काय नुसतं डाळ भात करायली मम्मी? होय ग,
नाही भाकरी करते ना दोन तीन, पिल्या बी खाईल झोपल निवांत आरामात.
इथं झोपणार आहे का ती आज?
हा मग काय तर.
हा ए नकट्या,
हा मग काय झालं
बॉम्बे
आज तू इथं झोपणार आहे?
पण आज राहिला
इथं झोपणार आहे का?
ऐक की.
तुला बोललाय ना
काय ग
त्या दिवशीच तिला म्हणलंय त्या पोराला उगाच तुम्ही लोक घाबरवता नंतर.
अगं तिची आई घाबरवते, आपण जर नाही नाही घाबरवत.
घाबरवता नाही, भयाने आज झोपवायला सांगितलं पिलाला इथं, या नकट्याला इथं झोपवायला सांगितलं बघा.
कशाला कशाला
ती झोपत नाही लिकरू, मग घाबरते आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे येतच नाही ती.
हा अरे
मग त्याला आजीला बघा किती पडलंय काय.
सगळ्यांना मला काय म्हणायचंय,
आमच्या पाय पाय
पण मला काय म्हणायचंय, कशाला ठेवते तुला सांगितलंय ना.
ते भयाला ऐकतच नाही भया तर काय करू. भया म्हणतोय तुम्हाला बोलावं येतं का सांभाळायचं?
आता गाईज बघा कसे भांडणं चालू आहे गाईज, त्यांचे भांडणं बघून घ्या गाईज एकदा.
हा एक दिवस तुम्हाला सांभाळायचं होत नाही, आम्ही कसं सांभाळावं
नाही होत म्हणावं, आता काय करावं त्याला मग?
मग ते तुम्हाला सांभाळायचं एक दिवस बी होत नाही का? लेकरू म्हणतोय मला.
तू म्हणायचं ना मग.
त्या पोराला, ह्या नकट्या पोराला ठेवून घेतलं ना दुसऱ्या दिवशी येतच नाही, नाही म्हणते मी येणार नाही. त्याला एक दिवशी दोन हप्ते पहिले ठेवून घेतलं रात्रीचं, इथं झोपला, सकाळी उठला घरी गेला. आणि दुसऱ्या दिवशी मग उठून ह्याला सकाळी पाठवलं, मम्मी दुपारी गेली ह्याला घ्यायला. पोरानं दरवाजा जी लावला उघडूच दिला ना, रडायला लागला आजी घरी जा म्हणून, मी येत नाही म्हणला. त्याला वाटायला लागलं ना परत मी गेलो की मला ठेवून घेते तर मम्मीकडे पाठवत नाही म्हणून. कसं बघते बघा, हो का हो का माझ्याकडे बघ बघायला कसं आहे का बघा. त्यांना बी लय चालू आहे पोरग. भाऊ क्या मामूली आदमी नहीं है क्या?
भाऊ बहुत बडा गुंडा है, गुंडा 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 आहे ना पिल्या.
भाऊ ये भाऊ क्या मामूली आदमी है क्या? देखो कैसा चालू है उसका, क्या है भाऊ डेंजर है.
आज मी जर नाही गेलं, आज तुझं नाही आला तर उद्या माझ्या मागे येणार. त्या आईच्या कुशाल दरवाजा काढून येणार नाही, दरवाजा लावून रडत
<laughs>
मग तुला कळायला पाहिजे
होता. त्या भयाला कळत नाही त्याला मी काय करू सांग.
आजीला त्यानं दरवाजा लावून घेतला, आजीला येऊच दिला नाही.
हा त्याला म्हणतोय जन्मल्यापासून आम्ही सांभाळतो, तुम्ही काय करता म्हणतो आता
आम्हाला सांभाळण्यासाठी आहे का मग म्हणावं? हा? दिवसभर बघत नाही का?
सांभाळण्यासाठी सोड. अरे सांभाळतो सांभाळत नाही, त्याला कळत नाही ना अजून राहायचं.
भांडण जाऊ द्या आता, भांडण भांडण चालू आहे बाबा डेंजर आता.
हा एका दिवस सांभाळ म्हणलं तर तुम्ही सांभाळ.
भाव म्हणताय तुम्ही तुम्ही तुमच्याकडे ठेवा, पण ठेवलं किती पोरग मग आजीला घरीच येऊ देत नाही दुसऱ्या दिवशी.
तुम्ही माहिती आहे आहे कशाला कशाला असा बोलला मला, मग काय करू सांग आता.
तेवढंच सांग.
आता वाटतंय तसंच मला तर तेवढंच कामावर ठेवलंय आम्हाला. हाय काय पोरगा गेलं ना आमच्याकडं आता आता तर तुला ना एक आपलं त्या दिवशी ना नाही म्हणला यायचं नाही, दारावर तोंडावर दार लावलं माझ्या, उघडलं उघडू दिलं नाही आईला त्याच्या दरवाजा नाही उघडायचा म्हणला, मला जायचं बी नाही दरवाजा उघडायचा बी नाही म्हणला ती पोरग.
हाय गाईज म्हणून इकडे येऊन जा, इकडे इकडे जा. हो काही शंभर पोरग त्याला ठेवून घेतलं एक दिवस, तर दुसऱ्या दिवशी आजीला बी येऊ दिलं नाही त्यानं घरी.
अहो बाई पोरग ना घरातच येऊ दिलं नाही तर पाणी सुद्धा प्यायला जाऊ दिलं नाही या पोरानं. कवाड लावलेला काढूच नको म्हणला.
हम्म बघा असं करते पोरगाने, कसं ठेवून घ्यायचं.
हा
एक दिवस ठेवून घेतलं की दुसऱ्या दिवशी बघायला बी तयार होत नाही आमच्याकडे त्यानं.
आता म्हणतोय मग काय म्हणतोय नेऊ दे, काय करायचं आपल्याला, नेऊ दे दवाखान्याला मम्मीला. हा ह्यांनी बॅग आणतात आणि जेवताना काय म्हणतात माहितीये का, लाईट बंद करतात, भाऊ आला म्हणतात का त्याला नरड्यात पुसते. हा
<laughs> यानं बी खात नाही, पोरग बी खात नाही, ही पोरग बी खात नाही, लाडात येते बरं पोरग.
आणि तू तर म्हणते आम्हाला भ्या दाखवू नको, तू पोरग गेल्याशिवाय खात नाही.
गाय जोगा असा आगावपणा करते ही पोरग. शंभर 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 पोरग नकट. बूट घालून कुठं चालला रे? बूट का घातली पायात शंभड्या? नट्या बूट काढ, काढ सोन्या, काढ नट्टा बूट. लय हुशार आहे पण बाबा, लय हुशार आहे. हम्म, काढा. ए काय करायला पाहिजे तू? चल आपण दोघी रील बनवायची का? होय चल ना, तू कपडे नाही बदलले आता, चल ना प्लीज,
नाही रे, गप्प मध्ये गप यार, गप्प बस, चल पुढे नाही.
चल ना यार, चल ना यार प्लीज यार, रील बनवू यार, चल ना आपण दोघी. का तुला येत नाही का? खरं बोल, काय येत तुला मग?
नाही
हा हो का काय ही असली पोरगी आहे. हा मग तुम्हाला दाखवते काय बघतीये बघा. काय काय बघती ग तुझ्या फोन मध्ये? हो काहीतरी बघतीये, जाऊ द्या गाईज, रीलच बघती हो, पण रील काढत नाही हो माझ्या संग. हो काय असली शिमडी पोरगी, शिमडी पोरगी. ए पडशील रे खाली, खाली पडशील. कुठं चालला? उतरलं बाबा, कुठं चाललाय की पोरग आता?
जिगर से पिया जिगर मा बढिया.
चाललं. वा वा सिंगर, वा बघा बघा काय गाणं चालू आहे बघा, वा बघा.
बोल बोल लवकर गाणं बोल, गाणं बोल ना. ला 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 गाणं बोल.
आयो आयो त्यानं रिमोट लावून चॅनल काय करणार आता डेंजर.
ओ चॅनल, अयो hello channel.
<laughs> Hi guys बोल म्हणो.
Hi guys, hello. बुक्का खाला तुला.
दोघं बी येडे आहेत बरं,
ओ
दिसतेत बी सेम आणि येडे बी सेमच आहेत बरं. हो का, हाय का, हाय का, हो का, हो का, हाय का, हो का, हो का, हो का, हो का, हो का गाईज, हो का, हो का पोरग गाईज, हो का, हो का, काय हो का, हाय का व्हिडिओ काढायला, हाय का, हाय का.
बघ कशी म्हणते आपल्याला, बघ बघ कशी म्हणते बघ.
शंभर हो का काय हो का ही- ही- हो का कपाट खोलून चल बघ बडू तू इकडे रे, चाल बाहेर. ए ए, कपाटात बसू नको रे. कपाट बया, पडलं गं पोरगं, पडलं पडलं पडलं
बाई ग, या ग ए बाई, लागलं.
तुला कुणी जायला सांगितलं नटाला मग?
ग बस ग, लागलं तरी तुझं काय चाललंय? लागलं माझं लागलं. कुठं लागलं मग? गाठ बोचल लागलं, बोचल लागलं,
कुठं लागलं रे सोन्या तुला? नट्या कुणी जायला सांगितलं कपाटात बसायला?
जोरात लागलं का?
लेकरू कपाटात बसायला चालेल नको म्हणाले, पाय घसरून पडला त्या कपाटात.
गबस म्हणो, गबस गबस म्हणो.
कसं पडला रे तू? कसं पडला रे? कसं पडला रे तू?
थोडंच उतरलं. कसं पडलं?
कसं पडला रे तू? कसं पडला रे? कसं लुकलू पडलं बाबा? हम्म, लय लाल होतं बरं का लुकलू. हम्म, माझे सोनं आहे बरं का, माझे सोनं आहे बरं का, माझं गुंड आहे बरं का माझं.
हो गं बाई, हो गं बाई, जावा खाटावर बसा, जावा, ताण नका देऊ मला, जावा तिकडं.
कपातनं मारलंय. कपाटाला मारू का?
आजीकडे जायचंय.
मारू कपाटाला? आ? कुठून हा?
खाली ये बाई, खाली.
किती लागलंय? ल- कुठं लागलं रे तू? हो हो हो, किती लागलंय बया? बोच्यावरच लागलं की ग माय तुला. बया लोकलो माझं म्वा.
इंजेक्शन कर त्याला, इंजेक्शन कर जरा.
हा, आजीचा स्वयंपाक चालू आहे तोवर इंजेक्शन कर म्हणते आजी.
हा लावतोय.
चल तुला इंजेक्शन करू रे. हम्म? आजीचा चालू आहे स्वयंपाक. आजी भाकर बनवती, मस्त भाकर खाऊ आपण काय. आणि डाळ बनवली आजीनं, तवा ठेवलं इकडं, वरण वरण बनवलंय, भाकर, दाल भात चालू आहे म्हणून खायला या, खायला या म्हणून आजी स्वयंपाक करते म्हणून आमची.
उरण आहे. हा, त्याच्या चटणीला जरा चटणी टाकते. डाळ भात नाही, डाळ भात नाही, भात खायचं.
म्हण खायला या, आमची आजी करते म्हणून स्वयंपाक, दाल भात करते म्हणून, भाकर करायली म्हणून आता आता हम्म, भांडे घास भांडे घासायचेत म्हणून अजून.
भाकर भाकर. पिल्या घासणार आहे आमचा, पिल्या घासणार आहे आमचा. काय पिल्या घासतो ना?
मला नाही येत, मला नाही येत म्हणून, मला नाही येत म्हणून. चल बाबा.
येतोय येतोय.
हम्म, लेकरू पडलं ग माझा सोना.
कुठं पडला रे पिल्या? कसं पडला? मम्मी मम्मी आणि पप्पा कुठे गेल्यात
कपाटात बसायला चालला. मम्मी पप्पा कुठे गेला सांग ना.
सांग. दवाखान्यात गेलेत म्हणा, सलाईन लावायला. स- कसं लावते दाखव, कसं लावते बघा.
कसं लावायचं सांग, दाखव दाखव.
कोपरा लावतेत लोक, हाताला लावतेत पण.
हा हा, अशी अशी सलाईन लावतात बर का, तुम्हाला माहित नसल. लेकरू माझं. अरे नको खाली आहे सोन्या, घाण येते, ठेव. चल बाबा.
ए, पिल्या, डबा.
हो.
काढून दे ना चटणी जरा.
कुठला?
ती चटणीचा
ए, पाणी बंद आहे तिथं, पाणी नाही चालू, बंद आहे तिथं पाणी. सर आजीला चटणीचा डबा काढून द्यायचा. सर बाबा.
अ, कोण आहे बघ.
कोण आहे रे? फोन उचल. फोन आला आजीला, आजीला फोन आला. जा आणि जा, जा लवकर. आजीला फोन आला, उचल. फोन आहे विचार, हॅलो म्हणून. पडायचा दिवस आहे काय तुझा? उचल फोन, उचल फोन. दा ही हा दाब. जोरात बोल. हॅलो मान.
जेवण झालं का म्हणा?
मी पडलो म्हणून सांगायला फोनवर. हा, अरे माग कशाला गेला हो? कुठं कुठं माग चाललाय आहे का? सर रे. हॅलो बोल. पडल्याला सांग ना तू कुठं लागलं, दाखव की. हाय का आता त्या वर बसायला ह्याच्यावर हाय का बसायला जागा तर? हा, बसायला जागा आहे का त्याच्यावर बसायला? नकट्या अरे शंभड्या, कुठं चालला? हा पुस बाबा, मी आले. आजीला डबा देऊन येते वरनं. चटणीचा डबा काढू का?
हं.
हम्म, एका हाताने येणार नाही मम्मी मला.
हा, मग ठेव ना जरा फोन इकडे. धर, मी धरते.
काय धरती पण?
पाडची दे.
इसूर आहे इसूर, गावाकडनं चटणी करून आणलेली आहे. नट्या काय करतो सोन्या? लेकरू आहे का किती काम करते. काय पुसायला रे? काय पुसायला रे सोन्या? काय पुसतो रे? शंभर.